विरोध करतोय, परंतु अजिबात नाही. धनगर समाजाचा पूर्ण पाठिंबा या मराठा आरक्षणाला ओबीसी मिळावं यासाठी आहे. कारण धनगर समाजाची कोणतीही ओबीसीत मागणीच नाही, त्यांची एस टी मधली मागणी आहे.
एक म्हणलं की दहा म्हणून छापा तिथं.
आणि विनाकारण कोणाला तरी एक दोन चार
ओके, असं करा. तर गावागावातली जी लोक आहेत ती आपल्या एकमेकाच्या हातात हात घालून आपण सगळे.
धनगर समाज आहे त्यांनाही माहित आहे की मराठा समाजातले जे तळागाळातले लोक आहेत त्यांना आरक्षणाची अत्यंत गरज आहे, ती मागं पडलेली आहेत. आणि या लोकांना सुद्धा समाज आज स्वातंत्र्य मिळून एवढे दिवस झालं त्यांनाही समोर त्यांच्या बरोबरीने यावं यासाठी त्यांनाही हातात हात घालून पुढे येण्यासाठी या आरक्षणाची गरज आहे. कोणत्याही प्रकारचे आजपर्यंत आरक्षण घेतलेले जसे ठराविक लोकच पुढे गेले तसं मराठा समाजातले फक्त ठराविक कुटुंबच पुढे गेलेले आहेत आणि त्यांच्याकडे बोट दाखवून इतर मराठा समाजाला हे कुठेतरी खिंडीत गाठण्याचं काम या निमित्तानं होत आहे. त्यामुळं अखिल पूर्ण धनगर समाजानं सुद्धा मागणी केलेली आहे की आम्हाला जो वर्ग म्हणजे या एस टी मध्ये.
सकल मराठा समाजातर्फे आम्ही बेमुदत संप आजपासून आम्ही चालू गेले चार दिवस झाले आम्ही चालू केलेला आहे. तर त्यासाठी आम्हाला कुणबी कुणबी दाखले लवकरात लवकर मिळावे, जात पातळी जात पातळी पेपर हा लवकरात लवकर मिळावा. ऑफिसमध्ये म्हणजे वेळ लावतात आणि सगळे सोयरे जे आहेत त्यांना सुद्धा कुणबी दाखले मिळाले पाहिजे आणि सरकारनं यात लवकरात लवकर लक्ष घालावं. जरांगे दादा हे किती सारखं नऊ नऊ दहा दहा दिवस असं सारखं उपोषणाला बसत आहेत, तर त्यांची तब्येतही खालावली आहे. चौदा चोपन्न ते सत्तावन्न आम्ही खरं तर मोर्चे काढले, त्यातही तशी दखल घेतली गेली नाही. अजूनही दखल घ्यायच्या नादात नाही आहेत ते लोक. तर त्या लवकरात लवकर त्यांनी दखल घ्यावी, कुणबी स कुणबी दाखले लवकरात लवकर द्यावे, वेळ लावू नये, चाल ढकल करू नये. जय जिजाऊ, जय शिवराय.